आज गोठ्यामध्ये आपल्याला आता एक जंतुनाशक औषध फवारायचे, त्यासाठी आपण आज घेतलं आपल्या जे घरात फरशी पुसायचं फिनाईल असतं ते फिनाईल घेतलेले आणि ते फिनाईल आपण अर्धा लिटर 15 लिटरच्या पंपाला ओतणार आहोत आणि 15 लिटर पाणी आणि अर्धा लिटर फिनाईल. बाजारामध्ये साधारणतः 40 ते 50 रुपये लिटर भेटतं, तर आपला 20 ते 25 रुपये खर्च आहे एक टायमाचा. आता हे फवारल्यामुळं काय फायदा होतो, तर आता हे तुम्ही बघताय मोकळं खत आहे. या खतामध्ये ना अळी होती, चाचणं होत्या, प्लस डास बी माशी बी अंडे घालीते. तर आपण दर 15 दिवसाला जर हा फवारा मारला तर गोठ्यामध्ये कसल्याही प्रकारचे डास, चाचणं, तुमचे गोचीडांचे जर अंडे असेल इथं पडेल तर ते अंडेसुद्धा त्यांचा नायनाट होतो आणि आपल्या गोठ्यात गोचिडांचा, डासांचा, चिलटांचा अजिबात प्रादुर्भाव राहत नाही. दर 15 दिवसातून आपण एकदा फिनाईलची फवारणी घेतो आणि एक वेळेस आपल्या रोगरची फवारणी घेतो. रोगर पंपाला 30 ml जे आपण पिकांसाठी फवारणी करता प्रमाण घेतो. आता काळजी काय घ्यायची, काळजी एवढीच घ्यायची का आता ही जी पाटाई दिसते तुम्हाला समोर, या पाटाईवरती आपण फिनाईल आणि रोगरचा फवारणी मारायची, पण गाईच्या अंगावरती आपल्याला अजिबात फवारणी करायची नाही. लक्षात घ्या, महत्त्वाची सूचना, गाईच्या अंगावर आपल्याला अजिबात फवारणी करायची नाही. फवारणी या पाटाईपासून तेव्हा हे पाठीमागे जे तुम्हाला मोकळं दिसतंय, हे शेण पडलेले, तर याचा पूर्ण परिसर आपल्याला फवारून घ्यायचा आहे. आता ही गोठ्याची कडी, गोठ्याच्या चारी बाजूना आपल्याला हे बघा, हे आपलं गेट आहे इथं, गोठ्याच्या चारी बाजूना आपल्याला फवारणी करून घ्यायची. आणि इथं बघा पाण्याची गव्हाण आहे आपली, कसं आहे पाणी बघा, स्वच्छ पाणी एकदम. 2 दिवसा मिळून 3 दिवसा मिळून आपण ही गव्हाण स्वच्छ करतो. या गव्हाणीत सुद्धा ते औषध उडायला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. आपलं कंपाऊंडची बघा या बाजून सुद्धा आपल्याला असं पूर्ण गोठ्यामध्ये एक 2 डबल हात देऊन घ्यायचं आहे. 15 लिटरमध्ये भरपूर औषध तयार होतं. साधारणतः हे जे क्षेत्र आहे आपलं गोठ्याचं, या काडापासून तर या काडापर्यंत बघा हे जे क्षेत्र आहे आपलं साधारणतः एक 2.5 गुंठ्याचं क्षेत्र आहे.
2.5 गुंठ्याचं क्षेत्र आहे आपले हे. याच्यात आपण फवारणी करतो आणि एक वेळेस आपण काय करतो, चुन्याची पावडर आणतो. तुमचं चुन्याची पावडर आणून त्याच्यात धुराळा करतो. ही पाटाई पाणी आल्यानंतर आपण स्वच्छ धुवून काढायची, त्यावरती चुना फवारायचा. आपले जे गोठ्याचं जिथं एंट्री गेट आहे ते एंट्री गेटवर बी आपल्याला चुना फवारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं गोठ्यामध्ये तर कसल्याही प्रकारच्या गोठ्यात गोचीड होती नाही, गोचिडांची <coughs> सायकल तुटती आणि आपल्या गाय निरोगी राहत्या. त्याचाच परिणाम आपल्या दूध उत्पादनावर होतो आणि गोठ्यातला एकंदर खर्च कमी होतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहे का गोचीड कंट्रोलच होती नाही, काय करायला पाहिजे या गोचिडाच्या निर्मूलनाकरता? तर आपण प्रत्येक शेतकरी काय करतो, गोचीड झाले मेडिकलमधून आपण टिकटॅक घेऊन येतो किंवा बाकीचे औषधं जे मिळतात गोचिडासाठी ते घेऊन येतो आणि गायींच्या अंगावर आपण स्प्रे मारितो. पण ते स्प्रे मारून तेवढं पुरतं तेवढं गोचीड कमी होते. पण आता हे बघा, ही नाली आहे, ही गव्हाण आहे, या गव्हाणीच्या साईडला किंवा आता शेणखतात होतं गोचिडं भरून पडल्यानंतर ते पळतात साईडला आणि त्यावेळेस ते या शेणामध्ये लपू शकतात. आणि त्यांची जी जीवनक्रम आहे ते जीवनक्रममधून ते अंडे घालतात या मोकळ्या परिसरामध्ये. अंड्यातून मग छोटे गोचीड तयार होतात. ते गोचीड आपल्या गाई गोठ्यामध्ये बसल्या त्यांच्या अंगावर चढतात, परत त्या गोचिडांची संख्या हजारोनं होती आणि आपल्या गाई इतके जाम होत्या म्हणजे पाहत सुद्धा नाही इतके गोचीड काही काही गायांना मी बघितलेले. पण आपण जर हे स्प्रे घेतले जर 15 दिवसाला, आणि फार खर्चिक नाही आहे, जास्तीत जास्त एक 40-50 रुपये खर्च आहे एक वेळेच्या फवारणीचा. आणि फिनाईल तर आपल्या घरात राहतं, रोगरची बाटली तर आपण तसे बी पिकांना आपल्या घासांना म्हणा किंवा इतर पिकांना माव्या करता तुटुड्या करता आपण ते घरात राहतं. ते 30 ml आपल्याला 10 रुपयेसुद्धा खर्च नाही. आणि अशा पद्धतीनं आपण जर गोठ्यात जर या फवारणीचा शेड्यूल जर ठेवलं नियमानं, असं नियमच करायचा का आपण जर 15 दिवसाला 10 दिवसाला आपण याची फवारणी गोठ्यात घ्यायची. पुन्हा एकदा सांगतो मी, <coughs> गायींच्या अंगावर आपल्याला हे औषध फवारायचे नाही. हे खाली जे आपले जे गोठ्यातली पाटाई आणि मुक्त संचारचा जो एरिया आहे त्या एरियामध्येच आपल्याला फवारणी करायची. चारीची गव्हण आणि पाणीची गव्हण या दोन ठिकाणी हे औषध उडणार नाही याची काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपल्या गोठ्यामध्ये अक्षरशः तुम्हाला सांगाय आनंद वाटतो, मागील 6 वर्षापासून आपल्या गोठ्यामध्ये गोचीड औषधासुद्धा नाही. आपण हे प्रोटोकॉल फॉलो करतो.
हा प्रोटोकॉल फॉलो केल्यामुळं आपल्याला बराचसा फायदा झालेला आहे. गोचीड नसल्यामुळं गायांचं दूध उत्पादनात घट येत नाही. त्याचप्रमाणे गायांचं म्हणजे आरोग्य व्यवस्थित राहतं. आपण जो चारा घालतो तो चाऱ्याचा युटिलाइज चांगल्या प्रकारे होतं. तुम्ही बघू शकता, आपण असं पूर्ण अदलून बदलून मारा, काय स्वस्त राहतं. फक्त आपण काळजीनं हे गोष्टी केल्या पाहिजे. या काळजीनं जर गोष्टी केल्या तर आपल्या गोठ्यात परत गोचीड होणार नाही, माशासुद्धा होणार नाही, कारण माशांनासुद्धा लय फरक पडतो. बघा, आपण हॉस्पिटलमध्ये जातो, हॉस्पिटलमध्ये आपण बघतोय तिथं फेनाईलना फरची पुसले जाते 2 टाईम, का तर बॅक्टेरिया किल झाली पाहिजे. मग त्या फिनाईलनं जर दवाखान्यातली बॅक्टेरिया किल होते तर आपल्या गोठ्यातले बॅक्टेरिया किल व्हायला काहीच अडचण नाही. त्यामुळं लय महागड्या जंतनाशकाच्या याच्यात भानगडीत पडू नका. साध्या पद्धतीने आपण आपल्या गोठ्यात आपल्या जवळ असलेल्या गोष्टींचा वापर करा. आता आपण जी चुना पावडर मारतो ती फार फार तर 5 रुपये किलो, 10 रुपये किलो चुना बसतो. आता माझ्या एवढ्या गोठ्यासाठी मला 10 किलो चुना पुरेसा होतो. हे 2.5 गुंठे क्षेत्र आहे टोटल, मोकळा मुक्त संचार गोठा धरून, तर याला 10 किलो चुना भरपूर होतो. फार फार तर 10 रुपये किलो धरलं तर 100 रुपयात चुना होतो. पण ते गोचीड जर झाले, गायींच्या अंगावर चढले, त्यांची ती तब्येत खराब होणं, आजारी पडणं, गोचीड ताप होणं, थालेरिया होणं. आता उन्हाळा चालू होईल, ते उन्हाळ्यामध्ये तर गोचिडांचं प्रमाण अतिशय वाढणार आहे. आपण आत्ताच आपल्या गोठ्यावर या गोष्टीचा प्रोटोकॉल चालू करा आणि दूधधंद्यामध्ये खर्च कमी करणं हेच दूधधंद्यातलं उत्पन्न आहे. त्यामुळं मित्रांनो, अशा माहितीपूर्ण व्हिडिओ आपण पुढे घेऊनच येणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.